नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त कोणतीही रेसिपी न दाखवता मस्त आपला होवसा कसा भरला जातो ते दाखवणार आहे. कोकणामध्ये गौरीचा होवसा भरला जातो, त्यासाठी पण हा आता होवसा इथे आपण सुपात भरला जातो नॉर्मली, पण इथे आता ताटात काढलेला आहे, त्याच्यामुळे ताटामध्ये भरते. ताटामध्ये पहिले आपण इथे दोरा ठेवलेला आहे पूर्ण गोल करून, छान असं त्याचं गुंडाळ्या करून आपलं तीन ते चार फेऱ्या घ्यायच्या असतात, चार पाच फेऱ्या, आणि त्याच्यानंतर तो ठेवायचा असतो सुपाला. तसाच तो पुढे पुढचा जो टोक असतो ना त्याच्या दोन टोकांना बांधला जातो तो. त्याच्यानंतर पाच पाच प्रकारची असे पानांची घ्यायची असतात भाज्यांची पानं, पाच पानं वेगवेगळ्या प्रकारची ते ठेवायची असतात पाच ह्याच्यामध्ये, म्हणजे पाचा पाच पंचवीस पानं अशी ठेवली जातात. आणि मधल्या ह्याच्यामध्ये आता आपण इथे तांदूळ ठेवलेले आहेत दोन ह्याच्यामध्ये. एक मधला जो भाग असतो आपला ना तो आपला देवीची ओटीसाठी वगैरे असतो ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे केले जातात. आणि दुसरे आपले होवशामध्ये पाहिजे असतात त्यासाठी. आता इथे सगळ्या पानांना आपण पहिले हळदी कुंकू लावून घेऊया व्यवस्थित. हळदी कुंकू व्यवस्थित सगळ्यांना लावून घ्यायचं आहे पानांना. जर सुपामध्ये भरत असाल तर सुपामध्येही असंच करू शकता. आता मी अजूनपर्यंत सुपामध्येच भरलं होतं, पण आता ह्यावेळी म्हटलं पानात घेतलेलं आहे, म्हणजे ताटामध्ये आपण हे होवसा भरतोय त्याच्यामुळे मी ताटामध्येच हे केले. सेम प्रोसिजर तुम्ही आपण सुपामध्ये करू शकता. आता हे सगळं ह्याच्यामध्ये हळदी कुंकू लावून झाल्यानंतर त्याच्यावर थोडे थोडे तांदूळ टाकलेले आहेत सगळीबरच. त्याच्यानंतर आता जो मधला जो भाग असतो याच्यावर आपण आता ओटी ठेवणार आहोत. त्याच्यासाठी ब्लाऊज पीस, कोणत्याही कलरचं ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. करंडा पाणी घेतलेले आहे. त्याच्यानंतर विडा ठेवायचा आहे, दोन पानाचा विडा असतो, म्हणजे दोन ती आपली खायची पानं असतात ना ती ठेवायची आहे. त्याच्यावर एक फोपाळ म्हणतात, म्हणजे सुपारीच असतो पण त्याचं पूर्ण फळ असतो तो. आणि काही पैसे ठेवायचे असतात, हे मी इथे अकरा रुपये ठेवलेले आहेत. नारळ ठेवायचा असतो, नारळाला आपण हळद कुंकू लावून घेऊया, कारण का नारळ कधीच असंच कोणाची ओटी देवीची असो किंवा आपण कोणत्या बाईची ओटी भरताना नारळ असंच द्यायचं नसतो, त्याच्यावर हळद कुंकू लावलंच जातं. त्याच्यानंतर पाच जे आपण हे पानांचं हे केलेलं नाही त्याच्यामध्ये पाच फळं ठेवायची आहेत, प्रत्येक पानामध्ये एक फळ असं अशा पद्धतीने. त्यानंतर आता सगळे फुलं ठेवूया प्रत्येक पानांमध्ये. आता ही तिळाची फुलं आहे, ही गावाला सहज मिळतात कोकणामध्ये. त्यानंतर अजून एक विडा जो आपल्या होवशामध्ये राहणार, हा जो विडा आहे तो आपलं ओटी भरतो ना देवीची आपण त्याच्यामध्ये जातो. जेव्हा गौरीची ओटी भरली जाते त्याच्यामध्ये जातो, त्याच्यामुळे तो विडा आपण मध्ये ठेवायचा आहे. बाकीचा एक विडा असतो तो आपण आपल्या बाजूच्या पानात ठेवायचा आहे, जो जेणेकरून तो आपला होवशामध्ये तसाच राहील आपल्या ताटामध्ये. त्यानंतर भाज्या ज्या अशा आपल्याकडे भाज्या अवेलेबल असतात ना त्या टाकल्या जातात, काही एक एक काप करून वगैरे. मी आता इथे ज्या अवेलेबल होत्या भाज्या त्या घेतलेल्या आहेत. भेंडी आहे, शिराळी आहेत आणि त्याचबरोबर पडवळ आहे. तर ते काही छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत.
आपल्या मुंबई साईडला हे सगळंच भेटतं सामान, तसंच हे केलं जातं. आता मस्त आपलं होवसा ताट तयार झालं. आता इथे आपण गौरी पूजा, आपण गौरी जिथे गौरी गणपती आहे तिथे आपण मस्त इथे आपण होवसा होवसायला आलेलो आहोत. त्यासाठी पहिले ते मस्त हळदी कुंकू व्हायचं आहे गणपतीला, गौरीला. हळद, पिंजर, तांदूळ वाहायचे आहेत. त्यानंतर फुलं फुलं वाहून झाली की आपण जी ओटी भरलेली होती ना ती ठेवायची आहे देवीजवळ. तुमच्याकडे कशा पद्धतीने भरला जातो नक्कीच सांगा कमेंट करून. आणि त्यानंतर जो होवशाचा जो पूर्ण ताट असतो त्याच्यामध्ये फक्त निरंजन ठेवायचं बाकी होतं. निरंजन आणि करंडा जो असतो तो ठेवला जातो आणि त्यानंतर मस्त असं ओवाळलं जातं, त्यालाच होवसणं असं म्हणतात, होवसा होवसणं असंच म्हणतात. मस्त पाच एक वेळ आपण मस्त ओवाळायचा आहे, होसून घ्यायचा आहे, पुन्हा तांदूळ टाकायचा आहे आणि मस्त असा नमस्कार करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण व्यवस्थित असे होसे सगळे भरले जातात. इथे एकाच ठिकाणी आम्ही सगळे जावा जावा वगैरे असतो, आम्ही सगळ्या भरल्या जातात इथे होसा देवीचा होसायला. आणि इथे मस्त असं आपला होसून होणार आहे. आता इथे तुमच्याकडे कशा पद्धतीने होसा होसला जातो नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.